नमस्कार, माझे नाव लीला देवराम सपकाळे. मी रिटायर्ड आदर्श पदवीधर शिक्षिका, जिल्हा परिषद जळगाव. पंधरा वर्ष झाले मला रिटायर्ड व्हायला. मी एक स्वरचित कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे प्रखर दिवा. मी ही कविता महाराष्ट्र काव्यरत्नसाठी पाठवित आहे. धैर्याने गुलामी मिटवली, उन्हात तहान भागवली. धैर्यानं गुलामी मिटवली, उन्हात तहान भागवली. भीमबाबानं लढाई जिंकली, भीमबाबानं लढाई जिंकली. पेटून ध्येयान बुद्धीन श्रमान करून दाविला नवनिर्माण. पेटून ध्येयान बुद्धीन श्रमान करून दाविला नवीन निर्माण. ज्ञानबळान गुणवान होऊन बहुजनांचे केले रक्षण. ज्ञानबळान गुणवान होऊन बहुजनांचे केले रक्षण. रामजी बाबांचा भिवा हो हो हो, रामजी बाबांचा भिवा प्रखर ज्ञानाचा दिवा. रामजी बाबांचा भिवा प्रखर ज्ञानाचा दिवा. दुनिया झुकवली, भीमबाबानं लढाई जिंकली, भीमबाबानं लढाई जिंकली. भीम प्रेरणेने जीवन फुलले, स्वाभिमान हक्क अधिकार मिळाले. कष्ट रात दिन हिमतीन लढले, लाचारी जाऊन सन्मान मिळाले. हिरा कोहिनूर हो हो हो, हिरा कोहिनूर हो हो हो, भारत घटनाकार. हिरा कोहिनूर भारत घटनाकार. जगात कीर्ती गाजली, भीमबाबानं लढाई जिंकली, भीमबाबानं लढाई जिंकली. भीमराव नाव आहे घासावरी, भीमराव नाव आहे श्वासावरी. भीमराव नाव आहे घासावरी, भीमराव नाव आहे श्वासावरी. अंधश्रद्धा जीर्ण रूढी दूर करी, श्रेष्ठ बुद्ध विज्ञानाची वाट धरी. वाचा संविधान हो हो हो, वाचवा संविधान हो हो, गाजवा मैदान. वाचवा संविधान, गाजवा मैदान. देशाची शान वाढली, भीमबाबानं लढाई जिंकली, भीमबाबानं लढाई जिंकली, भीमबाबानं लढाई जिंकली, भीमबाबानं लढाई जिंकली.
धन्यवाद. माझ्या या कवितेला, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमंडळी, आप्तेष्टांनाही पाठवा. मी बरेचसे लेखसुद्धा लिहिले आहे. माझे दोन पुस्तकंसुद्धा प्रसिद्ध झालेली आहेत आणि नुकतेच थायलंड येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय साहित्य संमेलनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पुरस्काराने मला सन्मानित केले आहे. आणि कोरोनाच्या काळामध्ये मुलांचे शैक्षणिक नुकसान झाले, त्यावेळेला मी मोफत कोरोना शिकवणी वर्ग मुलांचा, खेड्यातील मुलांचा घेतला आणि त्यामुळे मला महाराष्ट्र शासनाने अहिल्याबाई होळकर पुरस्कार दिलेला आहे. मी जळगाव आकाशवाणी केंद्रावर बरेचसे प्रबोधना प्रबोधनात्मक कार्यक्रमसुद्धा सादर केले आहे आणि अंधश्रद्धा निर्मूलनामध्ये सुद्धा काम केले आहे. तरी पुन्हा मी आपणास विनंती करते की आपण माझ्या या प्रखर दिवा कवितेला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या आप्तेष्टांना, जवळच्या मित्र मैत्रिणींना पाठवा एवढी विनंती करते. धन्यवाद.